नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. तर चला आपण वळूया या बातमीकडे. नमो किसानचा हप्ता जमा झाला की नाही हे तुमच्या मोबाईलवर कसे चेक कराल? राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या सुमारे रक्कम 2169 कोटी लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात दिनांक 31 मार्च 2025 पूर्वी जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पीएम किसान योजना माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषांनुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास म्हणजेच पती, पत्नी व त्यांचे 18 वर्षांखालील अपत्य 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता बँक खात्यात जमा झाला का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरही चेक करता येते. हप्त्याचे स्टेटस कसे चेक करसाल? खालील प्रक्रिया बघू आपण. तुमचा फोन आडवा पकडून धरा. पुढील लिंकवर क्लिक करा, nsmny.mahait.org. त्यानंतर लाल रंगात बेनिफिशियरी स्टेटस दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डला जोडलेले मोबाईल नंबर एंटर करा. नंतर खाली दिलेले इंग्रजी अक्षरे कॅप्चा कोड खाली टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर 6 अंकी OTP येईल, तो खाली टाकायचा आहे. त्यानंतर गेट डाटावर क्लिक करा आणि तुम्हाला तुमच्या सर्व हप्त्यांची माहिती दिसेल. कोणता हप्ता किती तारखेला कोणत्या बँकेत जमा झाला, त्यात तुम्हाला आत्ताचा हप्ता जमा झाला की नाही हे पण दिसेल. तर ही होती आजची आपली माहिती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.